आइए महाराज
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज
आइए
महाराज
हे पधारिए जिजाऊ कुमार, पधारिए जिजाऊ कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, एने साधती साधनी तुटती भवाची बंधनी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त निरूपणासाठी निवडलेला अभंग अखिलकोट ब्रह्मांडाचा नायक, चौदा भुवनाचा धनी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा त्यांचे लाडके लढीवाळ भक्त पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा भगवंताची जर प्राप्ती करायची असेल तर आपल्याला कोणाचे पाय धरावे लागतील? भक्तीचं महात्म्य, देवाचं महात्म्य आणि संतांचं महात्म्य वर्णन करणं वर्णन करणारा हा अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा हा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. पहा, सालाबाद प्रमाणे चालू असलेला याही वर्षी अतिशय आनंदात अतिशय थाटामाटात चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामधील चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आली, हे मी माझे परमभाग्य समजतो. व ही सेवा माझ्याकडे कोणामुळे आली तर लाडे काका असतील, तुम्ही सर्व सज्जन श्रोते असतील, मला काही कोणाचे नाव माहीत नाहीत म्हणू नका, माझे नाव घेतलं नाही, त्याचं नाव घेतलं नाही.
तुम्ही सर्व सज्जन श्रोते तसेच माझे गुरुवर्य संत चरणरज रामायणाचार्य रवींद्रनाथजी महाराज सुद्रिक पाटील व परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन दत्तात्रयजी महाराज सुद्रिक पाटील यांच्यामुळे मी ही सेवा करण्याचा योग मला प्राप्त झाला. हे मी माझे परमभाग्य समजतो व तुम्हा सर्व सज्जन श्रोत्यांच्या चरणावरती मागं बसलेले, पुढं बसलेले, पाय लांबून बसलेले, पाय आकडून बसलेले, हाताच्या गाड्या घालून बसलेले सर्वांच्या चरणावरती नतमस्तक आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकनाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय.
धरावे संताचे ते.
जर हरीची जर प्राप्ती.